महाराष्ट्रात नगरपंचायत, नगरपरिषद आणि नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना अहिल्यानगरच्या जामखेडमध्ये सध्या राजकारणाचा पारा चांगलाच चढला आहे. आतापर्यंत हा गड राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे आमदार रोहित पवार आणि विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांच्या प्रतिष्ठेचा होता. पण आता या दोन दिग्गजांच्या युद्धात तिसऱ्या खेळाडूची दमदार एन्ट्री झाली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या एंट्रीने जामखेडच्या राजकारणात अचानक नवे आणि अत्यंत चुरशीचे वळण मिळाले आहे. शिवसेना शिंदे गटाकडून पायल बाफना यांनी नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज भरला आहे आणि सोबतच नगरपरिषदेसाठी तब्बल 19 उमेदवार निवडणुकीच्या मैदानात उतरले आहेत. रस्ते, पाणी, पददिवे, आरोग्य आणि सार्वजनिक शौचालये यांसारख्या प्रलंबित प्रश्न घेऊन आम्ही जनतेसमोर जात आहोत, असे पायल बाफना यांनी स्पष्ट केले आहे. यामुळे जामखेड नगर परिषदेच्या निवडणुकीत आता पवार, राम शिंदे आणि एकनाथ शिंदे गट अशा तिघांमध्ये खरी लढत पाहायला मिळणार आहे. ही तिरंगी लढत जामखेडच्या राजकारणात महत्त्वाची ठरणार आहे.
आम्ही 2 वर्षापासून करतोय. आम्ही प्रत्येक घरी जाऊन करतोय. म्हणजे पर्सनली मी स्वतः प्रत्येक घरी गेली आहे. प्रत्येक गाव खेड्यात प्रत्येकाच्या घरी जाऊन त्यांचे प्रश्न समस्या ऐकल्या आहेत आणि लोकांचा प्रतिसाद चांगला आहे. आणि देवपुण्याई अशी की सासरे आमचे दिलीप शेठ बाफना यांनी समाजकार्य खूप केलेलं आहे. त्यांचा वारसा हक्क म्हणून आपल्याला ही संधी मिळाली आहे. त्यामुळं लोकांचे आणि त्यांचे खूप आभार मानते मी की तो प्लस पॉइंट आहे. समस्या मेजर इश्यू म्हणजे रस्ते असो, लाईट असो, पाणी असो. म्हणजे आत्तापर्यंत या सुद्धा म्हणजे आल्या नाहीत आपल्याकडे सुविधा की जेणेकरून लोकांचे ते प्रश्न सुद्धा सुटले जातील. लोकांच्या खूप अडचणी आहेत. शिक्षण व्यवस्था, आरोग्य, स्वच्छता, रस्ते असो किंवा लाईट्स असो, ड्रेनेज लाईन्स मेजर इश्यू आहे की बाबा ते सॉल्व्ह झालेच पाहिजेत. मी फक्त इतकं सांगेल की मी या क्षेत्रात समाजकार्यासाठी आले. राजकारण हा माझा याच्या मागचा उद्देश नाही, फक्त समाज सुधारणा ते आपल्याला करायचं आहे. जास्तीत जास्त समाजकारण करण्यासाठी राजकारणात यावं लागले आपल्याला, कारण की जे प्रशासनात आहेत त्यांनी काहीच सुधार आणले नाही. या गोष्टीसाठी आपण आलोय. आणि प्रतिस्पर्ध्याचं जर सांगावं लागेल तर मी कोणालाही प्रतिस्पर्धी मानत नाही. मी फक्त इतका विचार करते की आपल्याला कसं लोकांचे कार्य पूर्ण करता येतील आणि कसं त्यांच्या कामाला पडता येईल, याच गोष्टीचा विचार आहे. धन्यवाद.